मेष राशी, कामाच्या ठिकाणी तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. मित्रांसोबत महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होईल. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी अनुकूल दिवस आहे. छंद जोपासण्यात तुम्ही व्यस्त राहाल. मुलांच्या आज्ञाधारक वागण्याने तुम्हाला आनंद मिळेल. वृषभ राशी, जुन्या कर्जातून आज तुमची मुक्तता होऊ शकते. तुमची कार्यक्षमता आणि उत्साह वाढेल. प्रलंबित कामे पुन्हा सुरू करण्यासाठी चांगला दिवस आहे. तुमच्या व्यवस्थापन कौशल्याचे सर्वत्र कौतुक होईल. जोडीदाराला भेटवस्तू देऊन आनंदित कराल. मिथुन राशी, तुम्हाला भावनिकदृष्ट्या थोडे कमकुवत वाटू शकते. तुमचा व्यवसाय दुप्पट होण्याची दाट शक्यता आहे. नोकरीच्या मुलाखतीत तुम्हाला नक्कीच यश मिळेल. कुटुंबातील सदस्यांची आज विशेष काळजी घ्या. वडिलांचा सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कर्क राशी, लोक तुमच्या कामाचे मनापासून कौतुक करतील. व्यावसायिक कामात काही अडचणी येऊ शकतात. रक्तदाबाच्या रुग्णांनी आरोग्याची काळजी घ्यावी. कोणताही निर्णय घाईघाईने घेणे टाळावे. योगाने मानसिक ताण कमी करण्याचा प्रयत्न करा. सिंह राशी, सामाजिक कार्यासाठी तुमचे कौतुक होऊ शकते. नवविवाहित जोडपे सहलीचा आनंद घेईल. मनात नवीन आणि कल्पक विचार येतील. लोकांच्या तुमच्याकडून अपेक्षा वाढतील. जोडीदाराचा उत्तम पाठिंबा आणि सहवास लाभेल. कन्या राशी, तुमची सामाजिक प्रतिष्ठा आणि सन्मान वाढेल. कठोर परिश्रमाचे आज सकारात्मक फळ मिळेल. डोक्यात थोडं जडपण किंवा ताण जाणवेल. वैवाहिक नाते अधिक सुसंवादी आणि मधुर होईल. करिअरच्या संधी मिळतील. तूळ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत खास असेल. व्यवसायातील तांत्रिक समस्या संध्याकाळपर्यंत सुटतील. आयात निर्यात व्यवसायातून मोठा लाभ होईल. परार्थासाठी स्वतःच्या हिताकडे दुर्लक्ष करू नका. पोटदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी, व्यावसायिकांसाठी आजचा दिवस चांगला आहे. अनावश्यक कामांमुळे महत्त्वाची कामे राहू शकतात. प्रवासामुळे तुम्हाला थकवा जाणवण्याची शक्यता आहे. मधुमेहाच्या रुग्णांनी आरोग्याची काळजी घ्यावी. इतरांच्या कामात जास्त लक्ष देणे टाळावे. धनुराशी, घरात शुभ प्रसंगाचे आयोजन होऊ शकते. तुमच्या प्रतिभेने इतरांवर प्रभाव पाडाल. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तीचा मान राखा. प्रलंबित सरकारी कामे दुपारनंतर पूर्ण होतील. परिस्थिती पूर्णपणे तुमच्या अनुकूल राहील.
काळजी घेत नाहीत म्हणून त्रास.
मकर राशी. आर्थिक बाबतीत नशिबाची चांगली साथ मिळेल. प्रतिकूल परिस्थिती असली तरी तुमचे वर्चस्व वाढेल. व्यवसायाला ग्राहक वाढण्याची शक्यता आहे. प्रिय व्यक्तीकडून भेटवस्तू मिळण्याचे योग आहेत. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. कुंभ राशी. वैवाहिक जीवन अत्यंत समाधानी राहील. स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना यश मिळू शकेल. मार्केटमधून आर्थिक लाभ होऊ शकतो. रिअल इस्टेटमधील जुने वाद संपुष्टात येतील. कलात्मक कामांची ओढ आणि आवड वाढेल. मीन राशी. दिखाऊपणा टाळा, अन्यथा तुमची प्रतिभा डगमगू शकते. आज तुमची महत्त्वाची कामे लांबणीवर पडतील. प्रवासादरम्यान विशेष खबरदारी घ्या. वाईट संगतीमुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. शत्रू तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील.